वाशिम, दिनांक 25 जून 2025. जिल्ह्यातील पूरस्थिती, रस्त्याची झालेली पडझड आणि वाढती अपघाताची संख्या या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस. यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक पार पडली. बैठकीत बोलताना जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस. म्हणाल्या, जिल्ह्यातील अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून हे चिंतेचे कारण आहे. अपघात कमी करण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्रितपणे काम करावे. वाहतुकीचे योग्य नियोजन, रस्त्यांची दुरुस्ती, संकेतस्थळांवर सूचना फलक लावणे व जनजागृती मोहिमा राबवणे आवश्यक आहे. पूरग्रस्त भागात तातडीने मदत पोहोचवण्याच्या सूचना देण्यात आल्या. नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर, अन्न व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य सुविधा व तात्पुरती निवास व्यवस्था यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेला सज्ज ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले. सार्वजनिक बांधकाम विभागाने जिल्ह्यातील नुकसानग्रस्त रस्त्यांचा अहवाल सादर केला असून तातडीच्या दुरुस्ती कामाकरिता निधीची मागणी करण्यात येणार आहे. परिवहन विभागाने अपघातप्रवण ठिकाणी विशेष तपासणी मोहीम राबवावी, असे सांगण्यात आले. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस. यांनी बांधकाम विभाग व NHAI विभागाला निर्देशन दिले की जिल्ह्यातील अपूर्ण पुलाचे काम तात्काळ पूर्ण करावे. काही भागात नागरिकांना दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. पुलाचे काम लांबणीवर टाकणे हे सार्वजनिक हिताच्या विरोधात आहे, असेही त्यांनी नमूद केले. जिल्ह्यात अपघाताचे प्रमाण वाढत असून अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरवस्था आणि अपूर्ण पायाभूत सुविधा हे त्यामागील प्रमुख कारणे आहे. संबंधित विभागांनी तत्काळ कृती आराखडा सादर करून कामे युद्धपातळीवर पूर्ण करावीत. पूरग्रस्त भागात आपत्ती व्यवस्थापनाच्या तयारीवरही सविस्तर चर्चा झाली. प्रशासनाने नागरिकांना आवाहन करून पूर किंवा अपघातप्रवण भागात अत्यावश्यक कारणाशिवाय प्रवास करू नये, प्रशासनाच्या सूचनेचे पालन करावे, मदतीसाठी नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. बैठकीच्या शेवटी नागरिकांना सुरक्षिततेबाबत सूचना देण्याचे सांगितले. आपत्ती काळात अफवांपासून दूर राहा, प्रशासनाशी सहकार्य करा आणि नियंत्रण कक्षाशी संपर्कात राहा, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले. या बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता शुभम जोशी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संग्रामकुमार जगताप तसेच विविध विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.